सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान मकर संक्रांतीच्या निमित्ताने शहरामध्ये विशेष पतंग उत्सवाचे आयोजन करण्यात येते माजी खासदार समीर भुजबळ यांनी पत्नी डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्या समवेत पतंग उत्सवात हजेरी लावत पतंग उत्सवाचा आनंद लुटला यावेळी समीर भुजबळ यांनी उपस्थित पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिकांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या माजी खासदार समीर भुजबळ यांनी पतंग उत्सवाच्या निमित्ताने येवला विधानसभा उपाध्यक्ष तत्ता निकम राजेश भडांगे शिवसेना शहराध्यक्ष अतुल घटे विशाल परदेसी मालिक मेंबर यांच्याकडे भेटी देत पतंग उत्सवाचा आनंद लुटला यावेळी पतंग उडवीत समीर भुजबळ यांनी अनेक पतंग देखील कापले यावेळी डॉक्टर शेफाली भुजबळ माजी नगर अध्यक्ष राजश्री पहिलवान शहर दीपक लोणारी विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम राजेश भडांगे मकरंद सोनवणे समाधान जेजूरकर सचिन कळमकर मुश्ताक शेख पारेगाव तालुका येवला येथील जेजूरकर यांना दत्तात्रांजामुळे जेजूर गळ्याला गंभीर दुखापत झाली त्यांच्यावर सोनोने हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे माजी खासदार समीर भुजबळ यांनी जेजूरकर यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली व तब्येतीची विचारपूस केली यावेळी समीर भुजबळ यांनी सोनोने हॉस्पिटलचे डॉक्टर आर एम सोनवणे

सगळ्या प्रत्येक कॅरेक्टर आपण पाहतो खूप गर्दी भरली आहे डिल्लीला आनंदाचं बघायला हां आपण राजकारणामध्ये आता कोणाचही पतंग कापणार आता हो जेव्हा टाईम जाता आता आत्ता इलेक्शन झालेलं असतं इलेक्शनला तो वेळ तेव्हा जेव्हा जेव्हा आपण त्या लढाईमध्ये आपण भाग घेतो कापणा अभि करायचं भागाच्या वेळेस जे आहे कामं करत असताना सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला विकासाची कामं करा सर्व जनतेचे स्वतःचे समाधानाचे काम करण्याचं भाऊ मी रिपीट करतो आपल्याशी बालिका असते तर आपण कोणाच्या पतंगी कापणार जे विरोधक आहे त्याच्यामध्ये आपल्याला येणारा काळ भाऊ आपण विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची आसरी हातातून बाजूला ठेवली होती आणि पतंग उडवला होता आता ह्यावेळेस वेळेस या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण कुठली पक्षाची आसरी हातात घेणार आता सध्या जे आहे आज हे आनंदाचे दिवस आहेत आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे दिवस आहे तर आपल्याला दृष्टिकोन हा फक्त विकासाचा ठेवायला पाहिजे लोकांच्या समस्या गेल्या आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे आपापले आप जे कोण विरोधक असतात त्यांच्याबरोबर आपण लढतच असतो बाकीच्या टायमाला सर्वांना बरोबर घेऊन जनतेची समस्या सोडवणं विकासाचं कामं करणं हेच धोरण जे आहे आपण अवलंबून घेऊन